नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा संदर्भात महत्त्वाचा असा अपडेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या ज्या राहिलेल्या पदांच्या परीक्षा आहेत त्याचे वेळापत्रक हळूहळू प्रसिद्ध व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये कंत्राटी ग्रामसेवक, आरोग्य परिचारिका, आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50% आणि मुख्य सेविका पर्यवेक्षिका या चार संवर्गांच्या पदांच्या परीक्षा राहिलेल्या होत्या. यापैकी आता मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठीचे वेळापत्रक ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध झालेले आहे. तसेच त्याचे हॉल तिकीट देखील आलेले आहे. ते डाउनलोड करण्यासाठी लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच टेलिग्राम चॅनलवरती देण्यात आलेली आहे. आता ही जी परीक्षा होणार आहे ती 34 जिल्हा परिषदांमध्ये 29 फेब्रुवारी 2024 रोजी 2 शिफ्टमध्ये घेण्यात येणार आहे आणि यासाठी फक्त नॉन पेसामधीलच मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठीचे वेळापत्रक प्रसिद्ध झालेले आहे. पेसा क्षेत्रातील वेळापत्रक देखील लवकरच प्रसिद्ध होईल. आता जी राहिलेली पदे आहेत त्यांच्या परीक्षा कधी होतील? तर बघा, या ठिकाणी 23 फेब्रुवारी 2024 रोजी या संदर्भात एक अपडेट आली होती. त्यात सांगण्यात आलं होतं की राहिलेल्या 4 संवर्गांच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत आणि मार्च 2024 पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्यांचा निकाल जाहीर करून निवड यादी जाहीर केली जाणार आहे. नंतर या ठिकाणी सांगण्यात आलं होतं की 29 फेब्रुवारी रोजी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या पदासाठी परीक्षा होईल. त्यानुसार यासाठीचे वेळापत्रक आणि हॉल तिकीट दोन्ही आलेले आहेत. तर इतरही राहिलेल्या पदांचे परीक्षा वेळापत्रक आणि हॉल तिकीट लवकरच उपलब्ध होईल. त्या संदर्भात अजून जशी काही नवीन अपडेट येईल तशी माहिती तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.